शिरोळात चव्वेचाळीस लाखांच्या विकास कामाचा झाला शुभारंभ. प्रभाग क्रमांक पाच शिरोळ येथे रस्ता खडीकरण व डांबरीकरण कामाचा शुभारंभ शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह शिवाजीराव भीम बहादर माने पाटील यांच्या हस्ते सोमवारी चंद्रोदयात झाला.
यावेळी बजरंग काळे गुरुजी म्हणाले, शिरोळच्या कल्लेश्वर तलावाचे काम तत्कालीन नगराध्यक्ष पाटील यांनी उत्कृष्ट केलं. गावातील अन्य विकास कामांना त्यांच्या पाठपुराव्यामुळे चालना मिळाली. चव्वेचाळीस लाखाच्या विकास कामातून दळणवळणाची साधने प्रभाग पाच मधील मजबूत होतील. यावेळी माजी नगरसेविका कमलाबाई शिंदे, अमर शिंदे मामा, गुरुदत्त साखरचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव जाधव सांगले, माजी सरपंच अर्जुन काळे, माजी उपनगराध्यक्ष पैलवान प्रकाश गावडे, राजेंद्र माने, अण्णा पुजारी, शहर भाजपचे अध्यक्ष संभाजी भोसले, सूरज कांबळे, उल्हास पाटील, चंद्रशेखर माने चुडमुंगे, बंटी संगपाळ दादा, मारुती जाधव सांगले, सुरेश पुजारी, संभाजी माने व अन्य प्रमुख यावेळी उपस्थित होते.
वार्ड क्रमांक पाच मध्ये डांबरीकरण व खडीकरण, खडीकरण व डांबरीकरण, कुठलं कुठलं हे?
पुंडलिक पाटील
पुंडलिक पाटील ते हरी मगदूम यांच्या घरापर्यंत खडीकरण व डांबरीकरणाचा रस्ता होणार आहे. नामदार मुश्रीफ साहेबांच्या फंडातनं हे पैसे शिरोळ नगरीचे नगराध्यक्ष अमर पाटलांनी निधी आणलेला आहे.
राजू यड्रावकर.
यड्रावकर यांच्यात ना
नाही, डिप्युटेशन झालं पण मदत यड्रावकरांनी झाली.
यड्रावकर बी आणि हसन मुश्रीफ साहेब दोघांनी या शिरोळ गावाच्या नगरीसाठी भरपूर मदत केलेली आहे आणि त्याचं श्रेय अमर पाटलांनी तिने निधी खेचून आणला.
ठिकाणी शिरोळ नगरपालिकेच्या वार्ड क्रमांक पाच मधील बाळासाहेब देसाईघर ते ब्रह्मानंद जाधव घरापर्यंतच्या रस्त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. शिरोळ गावामध्ये नगरपालिका झाल्यानंतर अमर पाटलांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेनं कामकाज चालू केलं आणि शिरोळमधील सर्व मुख्य रस्ते तर झालेच, परंतु गल्लीबोळातील सर्व रस्ते, गटारी, पाणी आणि लाईटची व्यवस्था शिरोळ गावामध्ये सर्व प्रकार झालेली आहे. ह्या हे करत असताना काही ठिकाणी अंडरग्राऊंड गटारी पण झालेले आहेत. हे करत असताना शिरोळमधील काही लोकांना जे पाच वर्षामध्ये अजब काम झालेलं आहे, प्रचंड काम झालेलं आहे आणि या कामामुळे काही लोकांना वाईट वाटायला या कामाचं उद्घाटनाच्या संदर्भात पेपरला बातम्या आल्या आणि मग आम्ही त्यांना एकच सुचवू शकतो की शिरोळ गावामधल्या बाकीचे रस्ते गटारी सोडून द्या, फक्त एकच कल्लेश्वर तलावाचं जे काम आहे ते जे सुशोभीकरण केलंय, त्या ठिकाणी पर्यटन स्थळ केलंय, ते संध्याकाळी जाऊन बघा किती माणसं येतात, काय येतात. माहेरला एखादी मुलगी आली तरी सुद्धा ती बघायला त्या कल्लेश्वर तलाव गेल्याशिवाय राहत नाही, अशा रीतीने ठिकाण ते झालेलं आहे. अतिशय सुंदर आणि चांगलं कामकाज झालं आहे. याहीपेक्षा सुंदर तुम्हाला कामं पाहिजे असतील त्या वार्डातल्या प्रमुख अक्का आहेतच, कामाला खंबीर आहेत, त्यामुळे हायके करत नाहीत काय नाही. त्यामुळं अक्कांच्या पाठीशी तुम्ही सगळेजण राहावा, काय पाहिजे ते त्यांच्याकडनं मागा, मग ते अमर पाटलाला ते काय सोडणार नाहीत काय नाही. त्यामुळे शिरोळ गावातला काम होईल, विकास होईल, आणखीन विकास होईल अशी रीती अपेक्षा या ठिकाणी.
शंभर कोटीची गटर योजना
शंभर कोटीची हा अंडरग्राऊंड गटार शंभर कोटीची मंजूर झालेली आहे.
अंडरग्राऊंड.
अभिनंदन याबद्दल तुमचंही सर्वांचं.
अमरसिंह पाटील म्हणाले, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन मंडळातून मोठा निधी शिरोळसाठी उपलब्ध होत आहे आणि झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.